हमऱ्याकडे दोन रस्ते हैं, एक है श्रीमंती का आणि एक है गरीबी का.
अच्छा.
हमारे मना में आया तो हम 0 मिनटा में श्रीमंती के रास्ते से जा सकते हैं, पण मग असं हम करेंगे नहीं.
बैगन.
वो कशा है ना, हमऱ्या का पंजा गरीब था, हमऱ्या का आजा भी गरीब था, हमऱ्या का म्हातारा भी गरीबच था आणि मग सगळ्या हमऱ्या पिढ्या गरीब था. तर मग मी एकटाच आमची जुनी परंपरा चालून आ रही है वो गरिबी की, त्यांना सगळ्या को लात मारून सी मैं श्रीमंती के रस्ते को कशा को जाऊ? सांगो, कशा को जाऊ मैं श्रीमंती के रस्ते को? आणि जेवढा श्रीमंत असते आहे ना, तेवढा त्रास असते है डोक्या को, मरणा का टेन्शन असते है. हा, सांगो, हम जेवढी भी श्रीमंत पाए है ना, तेवढी सुखा की झोप नहीं घेते है. हाँ, गोळी खाना पड़ते है उसको झोप येने के लिए गोळी. हाँ, कशा को श्रीमंती? मरणा का पैसा असून सी भी चटाई पे झोपते है, चटाई पे. अरे गरीबा को बघो, काही भी खाता है, भाकर तुकडा कुठे भी पडते है, संदेशी झोप येऊन से जाते है.
बात तो सही है.
मच्छरा का मोळ भी बसे ना उसके अंगा पे, तरी भी झोप येते है उसको. श्रीमंता को एक मच्छर डस्या मलेरिया, दूसरा मच्छर डस्या चिकनगुनिया. कशा को रे वो श्रीमंती? टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी, अरे काय है की टेक्नोलॉजी? पाया पे कुऱ्हाड मारून घ्या है ये दुनिया. अश्मयुगातल माणूस पुरातन काळामे कशाच्या झाडा का साली गुंडाळत्या त्या अंग को? हा, काही बी खात्या त्या, कुठे बी राहत्या त्या, काही बी झोपत्या त्या मस्त. इकडून से दोन रेषा वाढत्या त्या, इकडून से दोन रेषा वाढत्या त्या. लिंबाके डंगळे घेत्या त्या दोन हाताने, इकडून झिंगालाला हुरहुर, इकडून झिंगालाला हुरहुर, दोन चार बारा झिंगालाला झिंगालाला करे की होया ना जिंदगी. हमऱ्या को म्हातारे आजा पंजा को मालूम था कि श्रीमंती के रास्ते से गया तो मरना का टेंशन है. म्हणून हमरे का आजा पंजाने काय करा, गरीबी केच रास्ते से गया आणि हम भी गरीबी के रास्ते से जाएंगे, नहीं जाएंगे श्रीमंती के रास्ते के. हम गरीब थे, गरीब है आणि गरीबच रहेंगे.